राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR हो हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 20 मे आणि मागच्याही व्हिडिओ संदेशाद्वारे मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये 20 तारखेला काही ठिकाणी अतिवृष्टीचं दृश्य असा पाऊस पडणार आहे. त्या अनुषंगानं हा संदेश तुमच्यापर्यंत देत आहे की आज रात्री 8 वाजता बीड, मुखेड, करमाळा, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, केज आणि धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच रात्री छत्रपती संभाजीनगर असेल, पैठण असेल, वैजापूर असेल, जालना जिल्हा असेल या भागामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु रात्री 11 वाजल्याच्या नंतर परभणी जिल्ह्यामध्ये फार छान पाऊस पडणार आहे. तसंच जालना जिल्ह्यामध्ये रात्री 11 वाजता परतूर, अंबड, आष्टी, मंठा, सेलू या भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. परभणीमध्ये सुद्धा रात्री 11 वाजेच्या नंतर परभणी आहे, पाथरी आहे, गंगाखेड आहे, पूर्णा आहे, मानवत आहे, सोनपेठ आहे, पालम आहे या सर्व तालुक्यामध्ये रात्री 11 वाजल्यापासून या पावसाला सुरुवात होईल. 11 ते 12:30 वाजेपर्यंत म्हणजे 12:30 वाजेपर्यंत हा पाऊस राहील. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस सर्वदूर असेल. लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा आहे, मुखेड आहे, उदगीर आहे या भागामध्ये जोरदार पाऊस होऊन त्याच्या समोर भालकी आणि बिदर या ठिकाणी मात्र अतिवृष्टी सदृश्य असा पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे नांदेडमध्ये सुद्धा हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भामध्ये मात्र या पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. त्याच अनुषंगाने रात्री 8 वाजेच्या नंतर अमरावती, यवतमाळ, कारंजा या भागामध्ये हा पाऊस होऊ शकतो. तसंच अलीकडचा जो काही भाग आहे जसं की सिल्लोड आहे, कन्नड आहे, त्याला लागून असलेला वाशिम, रिसोड, लोणार सरोवर आणि मेहकर, बुलढाणा या भागामध्ये आज रात्री 8च्या नंतर हा पाऊस होईल. 21 तारखेला मात्र रात्री परभणी जिल्ह्यामध्ये म्हणजे उद्या परभणी जिल्ह्यामध्ये रात्री उद्या 9 वाजता गंगाखेड या भागामध्ये सर्वात जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे. हो, तेव्हा गंगाखेड येथील गंगाखेड तालुका आजूबाजूचा परिसर या शेतकऱ्यांनी रात्री आपली जी काही पशु धन जे आहे ते व्यवस्थित योग्य ठिकाणी त्याला बांधण्याचं नियोजन करावं, जेणेकरून संध्याकाळी पशुधनाची हानी होऊ नये, हाच याच्या पाठीमागचा उद्देश आहे. 21 तारखेला गंगाखेडला रात्री 9 वाजता हा पाऊस होणार आहे. त्याचसोबत पूर्णा या ठिकाणी सुद्धा, हो सुमित भाऊ, हा संदेश तुमच्यासाठीच आहे. पूर्णा या भागामध्ये रात्री 11च्या दरम्यान फार जोरदार मुसळधार पाऊस होणार आहे, तेव्हा आपल्या पशुधनाची काळजी घ्या. पूर्णा, गंगाखेड या भागामध्ये जास्त पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे परळी आहे, उदगीर आहे, केज आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा उद्या 21 तारखेला रात्री जोरदार पाऊस होईल. सोलापूर, बार्शी आणि पंढरपूर, केज, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा सर्वात चांगला आज रात्री आणि 22 तारखेला हा पाऊस जास्त मुसळधार याप्रमाणे पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, या पावसाची जी काही श्रृंखला आहे, ही पाऊस येणाऱ्या 28 तारखेपर्यंत भाग बदलत राहणार आहे, परंतु पावसाची जी काही तीव्रता आहे ती कमी झालेली आहे. कुठे आता पडणार आहे तर कुठे हा उष्णता आणि तीव्र सूर्यप्रकाश राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा. त्यातल्या त्यात गंगाखेड परभणी जिल्ह्यामध्ये सांगितल्याप्रमाणे उद्या सर्वात जास्त पाऊस होईल, आज रात्री सुद्धा पडणार आहे. आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा.